Bhoomiputra news, वास्तव बातमी. सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभा मतदारसंघातील सांगोला तालुक्यात बागलवाडी येथे युवकानं ईव्हीएम मशीन पेटवले. जाळलेल्या ईव्हीएममध्ये चारशे दहा मते असून ही मते सुरक्षित आहेत. मतांची साठवणूक कंट्रोल युनिटमध्ये होते. त्या युवकानं बॅलेट युनिट जाळले. निवडणूक कर्मचाऱ्यांनी पाणी टाकून ही आग नष्ट केली आहे. दुसरे मतदान यंत्र जोडून बागलवाडीतील मतदान प्रक्रिया पूर्ण केली असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील करमाळा शहरातील नगर परिषद शाळा क्रमांक दोन येथील मतदान केंद्रावर एका तरुणानं सायंकाळी पाचच्या सुमारास मतदानाला आल्यानंतर ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट मशीन हातोड्याने फोडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये व्हीव्हीपॅट मशीनचं नुकसान झालं असून कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट सुरक्षित आहेत. त्या युवकाला पोलिसांच्या ताब्यात दिलं असून या दोन्ही घटनेतील व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्यात आले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, मतदानासाठी येणाऱ्या नागरिकांची तपासणी करणं शक्य होत नाही, त्यामुळे मतदानाचा टक्का घसरण्याची शक्यता आहे. या लोकसभा निवडणुकीत ईव्हीएम फोडण्याचा आणि जाळण्याचा प्रयत्न झाला. आगामी विधानसभा निवडणुकीत अशा घटना घडू नयेत यासाठी विशेष खबरदारी घेतली जाईल. काय उपाययोजना कराव्यात, मतदानाला आलेल्या मतदारांची तपासणी करावी का, याबाबत आम्ही चाचपणी करत आहोत, असं ते म्हणाले.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.